वांगी गावकऱ्यांना अतिवृष्टीचे रक्कम मिळणार कधी? वांगी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर येथील यावर्षी झालेल्या सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. त्याचबरोबर दुष्काळात 13वा महिना म्हणून सीना नदीला महापूर आले व हजारो एकर शेतीचे नुकसान झाले व जिल्ह्यातील शेतकरी व तालुक्यातील शेतकरी शासनाच्या मदतीकडे आस लावून बसले असताना राज्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पूरग्रस्त व अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या राज्यातील शेतकऱ्यांसाठी भरघोस असे 31,000 कोटी रुपये मंजूर केले व राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांनी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तातडीने रक्कम त्यांच्या अकाउंटवरती जमा करण्याचे आदेश देऊन सुद्धा गाव पातळीवरती काम करणाऱ्या महसूल विभागाच्या तलाठी व त्यांच्यासोबत काम करणारे कर्मचारी कामात हलगर्जीपणा करताना दिसून येत आहे. त्यांच्या हलगर्जीपणामुळे शासनाच्या मदतीवर आस लावून बसलेल्या शेतकऱ्यांना अजून किती दिवस वाट बघावे हेच कळेनासे झाले आहे. शेतकरी तलाट्याकडे विचारणा केली असता तलाठी शेतकऱ्यांचे फोन उचलत नाही, शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचे उत्तर देत नाही. तर शेतकऱ्यांनी या गोष्टीची चौकशी कोणाकडे करावी हे कळेनासे झाले आहे. शेतकरी पंचनामाचे फॉर्म सोबत शेतकऱ्यांचे आधार कार्ड, बँक पासबुक, शेतीचा उतारा, फार्मर ID या सर्व डॉक्युमेंट जमा करून देखील शेतकऱ्यांचे अकाउंट नंबर चुकीचे, शेतकऱ्यांचे नावे चुकीचे अशा प्रकारची घटना तलाठी व त्यांचे सहकार्य यांच्याकडून घडले आहे. त्यामुळे शेतकरी शासनाच्या मदतीकडे आस लावून बसलेले आहे. त्याचबरोबर दक्षिण सोलापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीतील नुकसान भरपाई मिळावी म्हणून छावा संघटनेकडून रास्ता रोको आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला.